दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Jyoti Patil चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर आज आपण गेलो होतो, वटभरणीचा कार्यक्रम होता आपले अश्विनी, जिचे आपण लग्नाचे सगळे कार्यक्रम तुम्ही बघितलेत, चाऊलपासून साखरपुड्यापासून लग्नापर्यंत. तर तिला सातव्या महिन्यात घरी घरी यांचा आजचा कार्यक्रम होता. तर सकाळी जाताना मी सांगून नाही गेली, म्हणून मी आत्ता तुम्हाला सांगते घरी आल्यावरती. तर चला सगळ्यांनी हा कार्यक्रम एन्जॉय करा सातव्या महिन्याचा. आता व्हिडिओ लागेल आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक शेअर कमेंट्स नक्की करायचं आहे. ताईवरतीच कॅमेरा ठेवता अख्खा दिवस आज.
आम्ही चाललोय आम्ही चाललोय पारोल आणायला.
तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवते इथे कसं डेकोरेशन केलंय. खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि हे सजवलंय ना ते मी सजवलेलं आहे येऊन, <laughs> पॅकिंग पण मीच केलेली आहे. हे फक्त वरवरून आले सगळेजण हात लावण्यासाठी. तर चला तुम्हाला मी दाखवते सगळं स्टार्ट टू एंड डेकोरेशन आणि कशा प्रकारे सगळं डिश ठेवल्यात आम्ही. चला आपण इटिंग. ताई बरे आहेत ना? तुमचं काय चाललंय? काय बोलत तरी सगळं गप्प बसल्यात? हा आल्या तर काहीतरी बोलायला पाहिजे, आवाज द्यायला पाहिजे. हा का? तर आमचा ब्लॉग बघता का तुम्ही? मध्ये मला डिमांड आहे. हो बाबा, thank you thank you thank you.
त्यांचं नाव घे ना, कोण कोण कुठून कुठून आले आणि गंटन कितीचे ते पण विचारा, किती वेळ कसं काय कसे आले.
हा कुठून सांगा?
हा, कोणाकोणाचं किती किती काय?
कुठून आल्या तुम्ही? कोण गाव? वडवली. वडवली. विटावनं एकच माणूस आले वाटतं. काल्हेर, ताई सांगे, अंबरनाथ, मुंगे. ही आमच्या अंबरनाथची गँग आहे, आमचीच आहे फॅमिली. तुम्ही कुठून आल्यात?
मामी गंटन दाखवा, गंटन दाखवा मामी, गंटन दाखवा, गंटन दाखवा,
तुम्ही तर जामच लेट आल्या. गंटन लपली ना.
गंटन दाखवा, दाखवा ना. हा,
एकच सांगा, दोन दोन ठिकाण राहता का
त्यांची दोन घर आहेत, दोन लाईट बिल आहेत.
तुम्ही? म्हणजे अशी गँग आलेली आहे पूर्ण. जेवल्या का?
या ना मग इकडे येऊन या, इकडे बघ, इकडे.
हा, या अंबरनाथ आमची ही आमची चारही फॅमिली आमची आहे ही अंबरनाथची. तुम्ही आता जेवल्या का? जेवून जा का.
कोणाचा उपास आहे? फराळ झाला का? हा हो. काय बी खाली.
ले बघून घ्या म्हणजे.
आत्याचा आत्याचा
पापड बी खाऊन देत नाही बघला.
हिने काय केलं तुझं भरले.
अर्धा जेवण झाला. चला जेवून घ्या मस्तपैकी. बायांनो जेवून घ्या. उपास आहे गुरुवारात. पाचवीला या बरं का. तर अश्विनी मस्तपैकी तयार झालेली आहे.
गेल्या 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 गेल्या.
दोन चार.
दे ना त्याच्या सो पापिंकी द्या. बघा बघा ताई बघा.
थांब थांब, डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव.
कशाला रे परत देता ओटी आहे.
ती काय करते ते? ठीक आहे, घे इकडे.
बरोबर बरोबर, सगळ्यांनी बरोबर केले.
मायाची ओटी आहे.
मनीषा ये ताई इकडे या ना.
पंख्याचा बटन दाबलं. ते दोन्ही पण. हा, ते दोन्ही
तुम्ही करून घ्या, नंतर फोटो काढायचा तिकडे बघ मग.
फास्ट करू का पंखा जरा?
हा, मग आता काय दिवा काही पाहिजे असं काही नाही. आता काही नाही दिवायचं या करा बंदोबस्त, गरम नाही होणार मग.
ये धर. ये सागर दादा.
त्यांना करू दे नंतर मग त्यांना.
साड्या ठेवायला
ताई
ठेव इथे, नंतर बघू, एकदाच करू मग, नंतर करू. ते टॅग लावून ठेवून दे ना, मागं टाकलं तरी चालते त्याच्या मागं खूप
मग हा सगळीच आरती नका करू बरं, एकच आरती करा,
टॅग लाव आणि मागे टाकून देतो ते एकदम तरी पण चालेल.
नाही तर टाइम होईल परत.
हा इकडे बघा, हा, इकडे बघा.
इकडे बघा बाबा, मोबाईल इकडे बघा.
मोबाईल थोडा मोबाईल
स्माइल. ओके.
दोन मिनिटं तुम्ही बाजूला ना असं म्हणजे फोटो मध्ये
स्माइल. ओके.
थांबा, तुम्ही नका देऊ आता. इथून घ्या, इकडून. हा हा. अरे मग फोटो नाही बरोबर येत मग. थांबा जरा. खाली ऍक्शन घ्या फक्त दादा, मध्ये आले पाहिजे ना.
उतरा तू इथे येशील.
थोडं तिकडे का?
नाही, मी बरोबर आहे का?
थांब, दोन मिनिट. जरा जरा पुढे तुम्ही, कॅप पडली माझी.
बरोबर.
हा इकडे बघा,
इकडे बघा.
तर ही आमची एवढी फॅमिली आहे, एकेकाला दाखवावं लागेल आता.
स्माइल. ओके.
यांचा काय फोटो स्टुडिओ वाल्यांचा पण घ्या.
लाईन लागले इथे, लाईन.
हे ज्योती पैसे बिशे आणले का नाही?
इथं बघा.
इकडे बघा. थांब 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 थांब.
फोटो नाही भेटणार, पण माझा ब्लॉग तुम्हाला उद्या भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा.
हा बघा, इथं बघा.
काय वाहते सागर याच्यात?
ओटी भरायला एक आणि फोटो भरायला चार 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 पाच.
ओके.
हा ठीक आहे, चला. नाही
इकडे बघा.
तुमचे फोटो याच्यात माझा ब्लॉग पडेल.
बस बस.
मुक्ता.
त्यांचं नाव कोणाला
आहे ती.
इथं बघा. जर ताट साईडनं इथं बघा. स्माइल. ओके.
नाही नाही मला मला
हा, तुमचा याचा थांबा, जाऊ या. ऍक्शन फोटो तर घेऊ द्या. हा इकडे बघा.
थांब जरा, मोबाईल साईडला का
अँगल पण नाही भेटत
जरा जरा. इथं बघा जरा.
हे तो पहिला बटन चालू.
इथं बघा. स्माइल.
बाबा. चंद्रमा जर मी फोटो टाकला तर मला म्हणजे एकदम म्हणजे इकडे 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 दोन फोटो दोन काढलेत तुम्ही.
इथे
एवढी गजबज झाली, एवढी गर्दी,
इथं बघा.
फोटो पण काढत आहे का?
ते दोन दोन कॅमेरामॅन, पूर्ण घामाघूम झालेले.
स्माइल.
इथं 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 पहिले मोबाईल
इथं बघ.
ताई तुम्ही एक मिनिट हा.
पाहिजे.
ताई इकडे बघ, ताई इकडे बघ.
लगेच होतो ना तो.
बस आता बघा कॅमेऱ्यात.
इथं बघा. स्माइल.
ताई इकडे बघ.
वेट वेट वेट. इथं बघ. इथं इथं बघा.
तिकडे बघा, माझ्याकडे बघूच नका.
कॅमेऱ्याकडे. स्माइल. इथं बघा. स्माइल.
तुम्ही आता पैसे मला द्या का?
ओके.
थांब थांब ना, फोटो काढता. राम राम इकडे बघ.
स्माइल. ओके. जवळ आहे जरा, जवळ जवळ आहे. स्माइल.
परत काढून द्या ना आपण नंतर या घेऊन.
स्माइल.
थांबा ना तुम्ही.
इथं बघा. Smile. Wait wait. Smile. Smile.
इकडे बघ.
ओके.
कोणाची पैसे पण आहे. कोणाची इने कुठे जाणार?
इथं बघा. इकडे इकडे इकडे
बस, थांब थांब. काही इकडे बघ. हा फोटो मी एकदम नीट जपून काढणार आहे.
इथं बघा.
आधी इकडे काढा, आधी इकडे बघा.
इकडे बघा.
काही इकडे बघा.
हो जरा मोबाईल पाठीमागे. स्माइल. ओके.
चिंच फोडता की नाही? त्याने बरोबर फोडला. वा, मस्त काम. नाही, मस्त काम केलं.
तिला पक्का आवडतं.
काय होणार आहे? हा, व्हेरी गुड. ए, तू काय होणार आहे? काय होणार आहे बोल. तोंडात का लाडू भरले? मावशी बोल, मावशी. बाबा.
इथं बघा.
तर आम्ही होणार आहोत आजी. तर आता याच्यात ओपन करणार आणि हे पण ओपन करू म्हणा काय होणार आहे ते.
हे लता थांब, किंजल इथं नको थांबू, समोर नको थांबू. साईड.
तुला चला दोघांनी पण. रुक्मिणी आलेली आहे.
One second.
इकडे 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 पण ओपनच ठेव आता तो.
पहिले विचार करा दोघांनी.
अरे
काही बाजूला होतो का पण? Side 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 side.
Box गेला बाहेर.
बाजूला सूर्य गेला.
Mobile.
Congratulation celebration. Celebration. Ganpati Bappa Morya.
Side okay.
खा ना सगळा.
इथं बघा.
हा तू खा आता तो आता.
स्माइल.
काय होणार आहे सागर? सागर काय होणार आहे? बोल तरी.
काय आता निघाला दोन्ही याच्यामध्ये मुलगाच निघाला.
नाही, तू काय होणार आहेस?
मी मी काय होणार आहे?
हा. अरे तोंडाने बोल ना.
काय बोलायची गरज नाही.
लाजाळू मामा होणार आहे तो. चाय मध्ये शेव सुकली साप हवा देतील काय माहिती. मामींचा अर्धा खाल्ला वाटतं. मामी तुम्ही खाल्ला का? नको द्या तिला, द्या.
तुम्ही बसा बसा बसा.
ताईला आवाज दे ना.
ओके.
मग काय होणार आहे तुम्ही?
बाबा.
काय होणार आहेत? आई. आईचा आवाज गेला, दमली आई. आता इथे बर्फी भरवायचं काम चालू आहे. म्हणजे भरव.
आजीला.
आम्ही आम्ही एकमेकांनाच भरवतो.
आजीला नको का? आपण पण आज्या जाऊ ना.
ताईना भरव.
फोटोसाठी तुम्ही सांगता का?
ताई वगैरे ताई वगैरे चाललंय का तुमचं?
एकमेकीला भरवतात ते.
त्या अशा त्या अशा पाहुण्या आपल्या दुसऱ्या भरवत, आम्हीच खात बसलोय.
नाही, सगळ्यांना झालं वाटून, सगळ्यांना झाले, आता राहिले म्हणून आम्ही थोडा थोडा खाला, तोंड गोड केला.
बघा ताई, सगळ्या राहिले म्हणून. मला पण भरू द्या. थांबा. हम्म मस्त तोंड गोड झालंय सगळ्यांचं, आहे ना?
आजीला.
घ्या ना का मावशांनो.
त्यांचा काउंट कसा होईल?
सगळं
आपण इकडे आलो.
ही एक मावशी आहे ना, छोटी मावशी.
मी आधीच सांगितलं, मी बिघडवणार आहे.
हे आहे ना दोन मिनिट.
कसं आहे का?
का म्हणजे तुला कट कर.
हा, चालू घ्या. मला नका भरू. आई कुठे? ये ज्योती. लाडकी भाची पण भेटत नाही मला लवकर.
ना आम्ही आम्ही अशाच डगरावाल्या, आम्ही डगरावाल्या आणि लाडक्या वाच्या. हा ना, आम्ही डगरावाल्या.
थोडी बिडी का नाही कॅमेरा कुठे चालले आमचा? मला तर भरूच नका, नकोच मला आता.
दाढ दुखायला लागली ना तर सगळा निघल.
बाबू ये.
हा, याला पहिला घ्या मोठी माणसाला.
फोटो काढायला गेलाच नाही. होय मामा, फोटो काढायला गेला, जा ना, आलेच तर.
मोठा माणूस आहे का ह्यो?
नाही नाही, नका नका. अहो, आताच केक खाल्लाय.
कोण राहिले का अजून?
ये बस कर.
ये मावशीला भरू दे पहिले.
चमचा घ्या ना. ए.
या अकरा. ताईला दिसलं पाहिजे बरं, मावशीला भरवला.
तुला बघ आहे ना.
हा?
ज्योती.
हा, मग प्युअर आहे. आम्ही माणसं पण प्युअर आहोत.
का मला वाटलं.
अशी तशीच आहेत का आम्ही?
थोडा थोडा लय खाल्ला, लय खाल्ला.
माझ्याकडनं घ्या, त्यांचा खाल्ला वेगळा. भरू का मी?
हे आणला नाही का रे मग? आणला नाही का? नाही आणला.
तुम्हाला भरू नको, मला नको.
मग आणला नाही.
तुला नको का? जानू घे जानू.
नको तू नको राहू दे.
अक्का खा का घे रे.
काय बाबा बाबा आता नको नको, मी खाला.
मामा विश माझ्या तर नाही खाल्लं, बघच तू मग तिकडे बघ. लाजाळू मामा आमचा.
मामी लवकरच आहे.
काय नाव आहे? अं, वैष्णवनी मला हे चॉकलेट आणून दिलं. Thank you Vaishnavi.
Welcome.
चला आता आम्ही घेऊन चाललो अश्विनीला आमच्या घरी. सगळा कार्यक्रम छान प्रकारे झालेला आहे आणि हिची एक इच्छा पूर्ण करायची आहे. तुझी काय होती? हिच्या बरोबरच ना? थांब देते, पण बघू हाय की नाही. हा, हीच इच्छा, हीच इच्छा तिची हीच होती ना. आता तिला पण तेच पाहिजे. वाटून घ्या. तिला दे ना ग, छोटी आहे ती, दे ग तिला. दोन दे, दोन दे, दोन दे, दे तिला दे. जा बाहेर जा, दोघी जण जा बाहेर. मॅशमेलो घेतलास? अरे वा, घे जा, जा घे. चला चला खाली करा.
अख्ख्या व्हिडिओ मध्ये दोनच पोरी आहेत.
दोनच पोरी आहेत, दोन्ही माझ्या फॅन आहेत त्या ना ग. मग दोनच आहेत. नको मला आता, बस झालं, जाम गोड झालं खाऊन माझं. नको नको, तू खा, तू खा, तू खा. चला अश्विनी, कसं वाटतंय घरी जाताना?
घरी जाताना कसं वाटतं?
मज्जा येईल रे. चला सगळे एकसोबतच चालले या मागे मागे.
मला वाटचाल भेटणार आहे.
हो, हे बघा, घे ठेवलंय चॉकलेट. ही एवढी सगळी गँग होती आमची.
चप्पल घाल ना मम्मी पाहिजे.
चला हा, चला चला जावई,
हा चला
चला बाय, परत भेटूया. हा,
चला.
ज्योती पाटीलच्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुझा आवाज बसलाय काय? प्रकारे आम्ही आता निघालो अश्विनीला घेऊन. सगळे पाहुणे निघतायत आणि ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी ब्लॉगला भरपूर सारा सपोर्ट करा, लाईक शेअर करा. आणि आपली ट्रिप जाणार आहे तर कॉन्टॅक्ट करा ट्रिपसाठी. नवीन वर्षात आपण ट्रिप नेणार आहोत. सगळ्यांचं म्हणणं आहे का नवीन वर्षामध्ये घेऊन चल, सो नवीन वर्षात जाणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि सूर्य एकदम माझ्या तोंडावरती पडतोय. तर चला बाय.